Hello everyone, welcome to my new vlog. कशा आहात तुम्ही? तर गाईज, दुपारचे ना दोन वाजलेत आणि अजून आमच्या घरात झोपून राहिले सगळे. बघा.
चांगली झोप चालू आहे आमची.
हा ना, रात्री आम्ही रात रात्रभर आम्ही
रात्रीचा रात्रीचा थकावा निघतोय आमचा.
आम्ही रात्री झोपलो किती वाजता?
साडेपाचला.
हा, सकाळी झोपले साडेपाचला आम्ही लोक. आणि आता मी तर उठले अकरा वाजता, कारण की माझे कान भरपूर दुखत होतं. तर बघू आता बाहेर काय चाललंय. जाते बाहेर, तुम्हाला दाखवते बाहेर सर्व. आणि हे बघ,
ठीक आहे, बाय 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 बाय, चाललो बाय.
लवकर उठा, फ्रेश व्हा.
ठीक आहे ठीक आहे, बाय.
हो, उठताय काय?
हा हा, उठतोय ना आता.
<laughs> तर चला गाईज, बाहेर बघू काय चाललंय काय नाही. बाहेर सगळे बसलेत व्यवस्थित. पिऊ नाश्ता करते, समीक्षा नाश्ता करते, आदित्य चालला आंघोळीला.
मी आई वडिलांच्या शेवटच्या निशाणी, याला जरा पण धक्का लागला नाही पाहिजे.
काय, good morning, Good morning, good afternoon.
बोलली बोलले तुला कसली
Good afternoon. दोन वाजले नाश्ता करतोय.
पण या चेडूला हात लावायचा नाही.
रात्रभर आम्ही जागतो आणि दिवसा
येस गाईज, आम्ही रात्रभर जागलोय. पहाटे साडेसात वाजता झोपलोय. काय ग बहनाबाई?
हा, हे लोक साडे किती वाजता? साडेसात.
साडेसात.
आणि मी झोपली साडेपाच.
इधर देखो, ये क्या है, ये क्या है? ये पक्की साउथ वाली दिख रही है ना और ऊपर की लड़की?
तर गाईज
कमेंट में बताओ, साउथ वाली दिख रही है ना वो लड़की?
गाईज कमेंट करून सांगा मला, हे झाड कसलं आहे? हे जे झाड आहे, हे पानं कसलीत? हे पानं खातात. जर तुम्ही खाल्लं असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला. अनन्या उठून बसलेली आहे बाहेर. आता तिला थोडासा मस्का मारायला लागेल. अनन्या जा ब्रश कर, ब्रश कर, अनन्या आंघोळ कर. तर असं आहे. आणि आमची प्रांची स्वतःहून केली आंघोळ आज.
मी त्याला त्याला
अरे बाबा, माहिती ना मम्मी बोलते आणि तू काय कान तू उंगल्या करत बसलायस.
बसलाय बघ कसा. फोन आहे ना त्याचा गाईज, फोन आहे त्याचा मम्मीकडे, म्हणून तो असा बसलाय.
हा मग म्हणतो होता एक दीड तास, एक दीड तास, एक दीड तास अशी बोलत होती ती. मुलं काय काय म्हणजे आपण काय काय बोललो.
हे दोघं बघा. अय, कुठे झाली सवारी तुमची?
आम्ही चाललो मुंबईला.
मुंबईला?
हा, आम्ही चाललो मुंबईला.
वा, मुंबईला.
हे लोक माझ्या पाठी पाठी येतात. चला ट्रेन मध्ये जाऊया.
हे बघा, हे यांची अशी मस्ती चालू आहे. हे बघा, दोघं नवरा बायको लागलेत कामाला. माझा भाऊ आणि ननंद. मिक्सर चालू केले, हे वाटण्याचे कामं करतायत. टमाटर, कांदा बिंदा सगळं कापून दिलेत. आणि हे असे पाहिजे हजबंड वाईफ.
काय बघ.
नजर लावू नका कोणी. <laughs> टचूट टचूट टचूट.
टचवूड टचवूड, वूड वूड कुठे वूड? वूडच नाही इथे त्याला.
हे बघा, मस्त पैकी इथं
हा, वूड लागते ना.
मसाला वगैरे फ्राय केलंय छान. इथं भात ठेवलंय वाटतं. सर्व बाजार यांनी केलंय. <laughs> आज काय स्पेशल? आज काय स्पेशल?
Chicken, chicken.
Chicken. आज चिकन, आज मी चिकन. इतकं छान जेवण बनवतात ना, हॉटेल फेल आहे समोर. तर ल- लवकर तुम्ही या, तुम्हाला पण चिकन भेटेल. <laughs> आणि ही आज अ, सुट्टी यांची शाळेची.
संडे को सबको छुट्टी रहते है भाई.
<laughs> मग आज ते हेल्प करताय थोडा, म्हणजे हाच नाही, हमेशा करतात ते ना. चला, काय त्याला डिस्टर्ब नाही करत, नाही तर मला मारतील पकडून दोघं पण. <laughs> बोलेल तू तर काय काम करत नाहीये.
टिंग टोंग, अरे टिंग टोंग तो बजाने दो.
<laughs> ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, का लपून चालली? <laughs>
टिंग टोंग टिंग टोंग टिंग टोंग. अरे चला या खाली.
तुमची भाऊजी बाहेर जेवण बनवत आहेत आणि हे दोघं बघा, हे दोघं भाऊ भाऊ झोपलेत कसे बघा.
अरे अरे अरे.
हे रोकडे खानदान बघा, हे रोकडे खानदान म्हणजे झोपायचंच यांचं. सुट्टी ना आज कामाला, नाही तर काम असलं बरं पण उठून पळतात दोघं पण. असं उभायचं रे? फोन देत नाही मम्मी.
पैसे.
पैसे पाहिजे. मला वाटलं फोन पाहिजे काय. मम्मी बिझी आहे ना बाळा फोनवरती. किती पैसे पाहिजे तुला?
तेच ना, फॅमिलीच वाढत चालली.
चाळीस. चाळीस रुपये. जा ना मामाकडनं घे जा.
तेच मोठं व्हायला लागले.
जीपे आहे?
आपण ऍडजस्ट करतो.
जीपे आहे? जीपे नाही? जीपे असं तर मिस केलं असतं मग. जीपे घे ना लवकर लवकर. आज पैसे भेटेल का आम्हाला? आई शपथ.
फक्त चाळीस रुपये वापरायचे, बाकीचे द्यायचे.
नाही नाही, बघा, ऐकलंस ना धमकी डायरेक्ट. नाही, उठ, ब्रश कर. काय आहे? कोण आहे? किसको छुट्टी? आज सुट्टी असते सर्वांना.
कारण तो असं आहे ना.
हा, आला परत. काय झालं रे? मोबाईल मोबाईल सुटणार नाही तुमच्याकडनं. नुसतं मोबाईल. बाथरूममध्ये गेला मोबाईल घ्यायला आला तर मोबाईल मोबाईल नुसतं. आजकालचे पोरं एवढे स्ट्रगल करतात ना, काय सांगायचं. त्यांना मोबाईल सुटत नाही एक तर.
सवय मामी पासूनच लागली आम्हाला.
हम्म. ते पण बरोबर आहे.
आमची मामी आजारी आहे.
बोल, काय बोलायचंय?
काय नुसतं व्लॉग व्लॉग काढताय? चांगलं जरा घरचा काय काढताय, बाहेरचा काढा, फिरायला जायचा.
फिरायला जायचंय
आम्ही जरा
मग बोर व्हायला लागले.
कुठं पण? इथं काय आहे कलव्याला फिरण्यासारखं?
फिरण्यासारखं खूप काय काय.
पण आम्ही जात नाही असा विषय. पण आता विषय झालाय की आम्हाला फिरायचा मूड झालाय.
मामा उठलेत ना, मामाला मस्का मार जरा.
आलो, चला मामाला मस्का लावू.
मामाला मस्का मारूया.
जावा लवकर लवकर, मामाला मस्का मारा.
झोपू नको, जागा राहू नाही.
ये बघ.
बोल.
वर विद्यमान.
मामा कुठेतरी फिरायला जायचं का?
हम्म.
मामा नाटक करू नको, उठ.
विचार नाही करायचं.
हम्म.
सांग लवकर उठ.
बघा आमचा मामा कसा नाटक करतोय. गाईज बघून घ्या तुम्ही, बघा गाईज, एका चुटकीत गद्दारी करायला लागलाय.
बघून घ्या मामा कसा गद्दारी करायला लागलाय गाईस.
बघ ना, उठो उठो जरा सांग.
मामा.
ए, निघा तुम्ही लवकर.
चला खारेगाव स्टेशनला फिरायला.
यार स्टेशन नको,
हो,
खारेगाव स्टेशन नाही मामा.
असं वरून धबधबा चढलेला जाऊ.
या दोघींना बाईकवर घेऊन जा, फिरू एक राऊंड मारायला झालं.
चल ना मामा,
आता कुठे जायचं बा?
चल तरी जाऊ.
आता जाऊन काही तीन वाजेपर्यंत येऊ. तीन वाजले
आई
अरे दोन वाजलेत ना.
काय दोन वाजलेत.
बरोबर काय जाता गाईज तो बरोबर उठल.
इज्जत घालवली तू माझी.
अगं आता उठणार
तुझ्या मामाच्या घडीमध्ये ठेवलंय.
नाक कापलं तू माझं.
दोन वाजता लावून तीन वाजता येऊ.
आता.
चल ना उठ ना,
चल ना मामा.
आधी तू काय बोलतोस?
चल ना.
काय बोललं? सरळ नाही बोललो. तू पण बोल ना आधी.
चल,
सरळ नाही बोलला.
जायचं धबधब्याला जायचं ना, चला कळव्याला आहे.
आता टाइम आहे का बा?
हाय लय टाइम आहे.
अरे पूजा नाही. अरे थांबा, जेवण तरी खावा.
चल ना.
कुठं धबधबा आता चालू आहे?
सर्च कर. हे बघ, हे बघ, हे बघ चालू आहे ते
पाऊस गेला.
पैसे कोण देणार
कुठे आहे बघू.
बघ ऑनलाईन, ते बघ
पैसे?
पाऊस चालू, ऑनलाईन पाऊस चालू आहे.
सांग आधी काय.
ओ
पोरांना बोलतो मुतायला, मग धबधबा.
शी गाईज, माझा मामा.
काय सर्च करते ग तू?
आम्ही वॉटरफॉल
गाईज या लोकेशनला जायचंय,
हे लोकेशन आहे.
वॉटरफॉल सर्च करतोय गाईस.
वाव,
इथेच तर जायचंय.
इथे जायचंय.
आम्ही तोंड आलो.
अगं बाई आता येत नाही.
ओय दोन तास तुम्हाला लागेल तोंड धुवायला.
तुल्ली मारली ना मामा, मग बघतच राहा.
गाईस बघा, हे कल्टी मारले यांनी आणि इथे चालू शर्ट घालायचं काम.
ए बाजू पिल्लानो.
काय ग पोरींनो,
आणि इथं आमचा पचका होतोय गाईस.
गाईज आम्हाला जायचंय. आम्ही ह्या टायमाला प्लॅन सक्सेस करूनच जाणार आहे.
इथं असा प्लॅन की चौपटच होणार आहे.
काय बोलते पियू, ह्या टायमाचा प्लॅन काय करायचा आहे?
सक्सेस करायचंय आहे ना?
येस, त्याला मस्का लावून आम्ही घेऊनच जाणार आहे आम्ही. बघा मागच्या टायमाला पण तो ऐकला नाही, नेक्स्ट टाइम जाऊ, पण ह्या टायमाला त्याला घेऊन जाणार.
चला तर गाईज हा ब्लॉग कंटिन्यू करणार आम्ही. जाणार का नाही जाणार तुम्हाला नक्की बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये. तर चला आता लोक
बघा तुम्ही
बघतच राहावा, बघतच राहणार आहे.
बघत राहा तुम्ही, बघत राहणार आहे.
मस्का लावणार त्याला आम्ही असं मस्तपैकी. तुम्ही ते पण बघत राहा मस्का काय लावते त्याच्या भातची लोक.
नरसिंग बाय.
हा कंटिन्यू कंटिन्यू.
कंटिन्यू पुढं
काय बोलते
तेरा मिनिटात जाऊ आम्ही. लोकेशन बघा तुम्ही गाईज, बघा
अमित गार्डनच्या थोडस पुढे.
सर्व या भेटायला आम्हाला लोकेशनवर.
या गाईज, आम्ही येतो दुपारपर्यंत. आवाज येतोय.
नाही आतमध्ये आहे.
अरे यार मस्का लावा सगळ्यांनी, मस्का लावा.
ओके बाय.
सोनू माझा पिल्लू, माझा पिल्लू, पिल्लू.
मामा नाही आंघोळी करणार.
हा पण एक पिल्लू माझा, हा पण एक पिल्लू माझा आणि हा पण एक पिल्लू माझा.
ए आता तुम्ही आता तुम्ही घरी जाणार तुमच्या. जा बाय.
हे पिल्लू आहे, तीन तीन पिल्लू है ना.
जामा तुम्ही
हाय
ए तुम्ही
गाईस, यांची प्लॅनिंग चालू आहे आज काय पण करून जाणे. आम्ही आज जाणार म्हणजे जाणार, प्लॅन सक्सेस करणार आहे आज.
ह्या टायमाला जाणारच गाईज, ह्या टायमाला जाणारच.
हा बघू ना.
चाललंय.
ए, मग चाललाय ह्यो चाललाय मग
जा ना मग.
आम्ही गाईज, गाईज, इकडे बघा, आम्ही याला थांबवलं नाही जाऊ शकतो.
धबधब्याला. गाईस, ह्या पोरींनी बघा ह्याला पण टेन्शन दिलंय. हा चालला होता घरी.
त्याला जायचंय घरी गाईज, पण आता आम्ही चाललोय फिरायला.
त्याचं मन अडकलंय काय इथे. नाही, मा मामा चालले घरी आंबोलीला.
तर गाईस, ह्या पोरीने हिला पण टेन्शन दिलेत.
हा बघ ना, मामाला सांग ना.
गाईज, आम्ही एवढ्या एक्साइटेड ना, पण आमचा मामा रेडी झाला पाहिजे.
एक आयडिया आहे, एक सोल्युशन आहे.
काय हो?
अनन्या.
अनन्या, अनन्या.
अनन्या काही जिद्द करत नाही. आज ती केली ना, आता अनन्या नाही बोलू.
बोलायचं की अशी पण कुठं जात नाही.
हा, असं अनन्या बोलू.
लवकर आता गाईज, मामाच्या पोरीला आता आम्ही बोलतोय, देखेंगे आगे क्या होएगा.
हा.
अरे उचल.
त्या इकडे ये ना, ते तुझ्या कानामध्ये काहीतरी सांगते.
आराध्या, लवकर ये.
हे बाईत काय नाहीये, चल इथे.
इकडे ये ना.
ए चौकी का दीदीकडे देणार नाही मग ती आले नाही तर पटकन ये इकडे.
अनु,
चल, दीदीला बोलवायला.
हा, दीदीला बोलव जा.
अनन्या दीदीला बोलवायला.
रिटर्न कधी येणार मग?
हो, आवाज दे तिला.
ही बघ, अजून गेलं नाही रिटर्न कस.
जा गाईज.
उद्या इंग्लिशची एक्झाम आहे तिची, म्हणून ती.
अजून गेलो नाही आणि येणार कधी?
इंग्लिश आणि मराठीची
हो, तिला आवाज द्या ना आनंदाला पटकन.
Unit unit exam.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. येत ना आतमध्ये.
नको चाललाय.
चला ना यार, चला ना, उठा ना.
हे बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला, आतमध्ये येत नाहीये.
इथं बसून काय होणार नाही. वाजले किती बघा, दोन दोन झाले.
हे मला हाक मारतात, चल चल चल.
चला मामी, चला.
चल चल चल. कुठे गेले?
मामा, काय विषय म्हणजे मला राहायला. मामा.
थांबा ना बाहेर, जरा थांबा. आता तर उठलोय.
थांबलोय ना, हे बघ. छोटी पोरगी पण अनन्या, फिरायला जाऊया या, फिरायला जाऊया.
चला ना फिरायला.
तुला दाखवते लोकेशन बघ.
दाखव दाखव.
तूच बोलशील चल म्हणून. फक्त तेरा मिनिटाचा रोड आहे.
चांगलं आहे, व्हिडिओ व्हिडिओ काढू, फोटो बिटो काढू आपण. आणि इथून मामा तेरा मिनिटाचाच रस्ता आहे मामा गाडीने.
आपण टाकूया मग. थांबा थांबा थांबा, मामीला पाडी आपल्या. थांबा थांबा थांबा.
मामा,
हम्म.
काहीच बरोबर आहे की नाही?
इथून तेरा मिनिटाचाच रस्ता आहे गाडीने.
हा रे मामा, तिथून
कुठं?
हे बघ, पारसिक हिल्स.
त्याला माहित असं.
लोकल आहेत का?
हा, लोकेशन टाक, येते बघ.
आमच्या मामाला आम्ही दाखवलंय गाईज, बघू आता.
बघू आता त्याचे रिॲक्शन.
आता आम्हाला टेन्शन, जसं की आम्हाला रिझल्टचं कसं टेन्शन होतं तसं आम्हाला दगदग करतोय.
धक धक आमचा दिल धक धक धक.
हे बघ, हे बघ,
हे बघ काय झालंय.
हे बघ.
गायब झालं, थांब, मी
मामा, मला घरी जायला रे.
त्याला किती टेन्शन आहे मामा.
गाईज, माझ्या भावाला घरी जायचं टेन्शन.
हो बोलला तर थांबल, नाही तर घरी जाईल.
दाखव, आवाज दाखव.
अरे खा पहिला, खाऊन घे.
बघा, तू तिथून उठून आलाय.
मामा प्लीज घेऊन जा ना इथं.
हा ना, बिचारा. ओ, ह्याला बघितलं काय तनिषला?
हा.
नाही पण तू नंतर घेऊन नाही जाणार.
हे कुठे जाणार तू फिरायला?
काय झालं?
काय माहिती कुठेही लोक चाललाय त्या ड्रामा.
हा म्हणते मी येते, तू जा एकटी.
चल ना तू पण मग.
रिझल्ट आमचा रिझल्ट आमचे सर
काय लागतोय?
सर बघतायत, सर्च करतायत किती टक्के पास आले.
काय लागतं बघू आता. बघू आता काय होतंय काय. तुम्हाला काय वाटतं, घेऊन जाणार आमचा मामा सक्सेस होईल प्लॅन आमचा?
नाही नाही होणार सक्सेस.
नाही होणार.
हे बघा, नाही होणार झाला.
सक्सेस व्हायचं असतं ना, हे कुठे आहे माहित आहे?
हे नाही रे, कॅन्सल केलंय.
हे तुला जंगलातून लय आत- आतमध्ये जावं लागतं. चार मिनिटं, सॉरी, चार किलोमीटर चालायचं आहे. मला सांग, तू आता जाणार, बघ ते दिसतंय ना, हे बघ इथं दाखवतो तुला.
कुठे आहे? कुठे रे?
चालायचं आहे. मला सांग, तू आता जाणार, येणार कधी? रात्री तिथंच झोपणार?
कोणता धबधबा आहे?
बिचारे, जाऊ दे, दुसरं काय ते बघ.
दुसरं काहीतरी बघ.
दुसरं काय आहे आता? जाऊ दे आता, माझा मूड ऑफ झाला काही.
जाऊ द्या गाईज.
इकडं इकडं.
ए कॅन्सल कॅन्सल.
चाललो मी घरी आता.
अरे आदिवासी.
चालला घरी, त्याला माहिती पडलं आपण कॅन्सल केलं म्हणून चाललं घरी.
प्लॅन बनवायचा असेल तर एक दिवस पहिलं सांगा, म्हणजे सकाळी लवकर निघायला.
तर गाईज काय माहिती काय झालं, अचानक एकदम माझी तब्येत डाऊन झाली आणि एवढी सर्दी जाम, नाक बी सगळं तोंड बिन सगळं लाल झालंय माझं. समीक्षा झोपली, तिची पण तब्येत बरी नाहीये. समीक्षा काय झालं बाळा? तू तर लई बोलत होतीस की मामा जाऊया आपण, आता काय झालं?
बॅटरी लो झाली गाईज.
हा बॅटरी लो. माझी पण अचानक तब्येत एकदम डाऊन पूर्ण झाली. तर उठ, जेवण घे. हा आणि इथं जेवण
पहिले ते व्हेजवाल्यांची भाजी.
तर एकदम अचानक माझी आणि ग- समीक्षाची तब्येत एकदम डाऊन झाली.
परमेश्वरा,
पिऊ काय मग काय केलं जेवणामध्ये आज? चिकन. चिकन तर आवडतच आहे.
वाटतं का मला आता डायनिंग टेबलवर बसलो पाहिजे?
काल यांना ना खायला भेटलं नाही.
तुलाच बसलो पाहिजे.
हा हो, तुम्हाला काल खायला भेटलं नाही ना बिर्याणी, ऐकलं काय?
हा, मला बिर्याणी काल खायला भेटली नाही.
तर बघा माझ्या भावांनी तुम्हाला जेव चिकन बनवून गेले ते. <laughs>
ए टेबल देवा, खुर्ची द्या.
ह्यांचं तर नुसतं असतंच कालवा. वाढू काय ग मी?
ए पिऊ, विक्की मामाला वाटते ते घालून दिलं, वाटत दिलं काय?
दिलं.
तर गाईच बसते मी जेवायला, पिऊ वाढते, बघू आता तोंडात चव लागते का नाही. तर गाईस चला जेवून घेते, कारण की जेवण वाढलंय मला.
अरे इथं पण व्हेजच, नॉन व्हेज आहे.
इथं व्हेज नॉनव्हेज चालू आहे, कारण की अर्ध्यांचं अं, श्रावण आहे आणि अर्ध्यांचं श्रावण नाहीये, म्हणून इथे नॉनव्हेज व्हेज दोघं बनवले,
पण घे, हे मी रात्री
भात पाहिजे का काय?
इथे तेच चालू आहे.
भात दे थोडा आणि दोन चार तुकडे दे.
तर चला गाईस जेवून घेते, जेवण थंड होईल कारण की वाढले जेवण मला.
आणि
आणि मस्त छानपैकी
ग्लास कुठे आहे इथं?
तुला पाणी पाहिजे.
वरती ग्लास आहे.
कोणाला पाणी दे,
छोटा ग्लास आहे, मोठा ग्लास पकड.
हा पकडून द्या हे वाला.
ए, ये ना.
तर बाहेर मस्त पाऊस पडते आणि आम्ही मस्त कालवण खातोय गरम गरम चिकनचं.
हळू पकड तू.
हे बघा किती मस्त छानपैकी मी कालवण एकदम गरम गरम आणि चपाती.
आणि काय ऑनियन, कांदा. चला गाईस, मस्त खातो.
टमाटर पण घातलं.
आणि हे सॅलड केलं इथे पूर्ण टमाटर पूर्ण मिक्स आहे, कोथमीर वगैरे, कांदा वगैरे.
दे भात पाहिजे.
मस्त खातो.
सगळे जेवतात ना.
आणि बाहेर मस्त छानपैकी पाऊस पडतोय, एकदम मस्त वातावरण आणि बसून सगळे जेवतायत फुल फॅमिली. खूप छान वाटतंय. कसं वाटतंय सर्वांना बोला. हे तोंडामध्ये चिकन गेल्यावर काय बोल.
बरं वाटतं, पण आता सध्या
मस्त टेस्टी टेस्टी. कसं वाटतं अनु?
लगेच ये.
मला तर काय
चला, प्रेमाचा घास खावा एक.
आपण भात चांगला म्हणता ना कुकरला लावला.
हम्म
हे त्याला काहीतरी वेगळं आलं असं काहीतरी खाण्यात म्हणून तिला सांग.
चिकन नाही त्याला,
बरोबर ना? हा प्रिया,
चिकन नाही.
चिकन दिलं नाही त्यांनी मला.
बरोबर ना?
हम्म
ए, चिकन होतं ना, नव्हतं.
सगळे भात
हम्म
काल खूप काय काय बोलला मामी
ठीक आहे, कुठली पद्धत आहे जेवायला बसायची?
तर गाईस मस्त खाते मी.
पाय दुखले,
मामी इकडे बघा ना, काल खूप
हम्म
पाय दुखले.
काय बोलला मामा मामीला आणि आज बघा प्रेम किती उठून चालले.
काल किती बोलले मला?
काल किती बोललो असं बघा,
कोण?
चला, मंडेला किती देणार आहे?
वाद गई, बात गई.
हे भात नाही घेतला
म्हणून तो लय प्रेम करतोय.
मग चपाती घ्यायची ना.
काय झालं काय झालं अरू काय केलीस तू? कोण करते कोण करते कोण कोण करते? ही करते. काय करते ही सोनू? काय करते ती?
नाही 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 नाही
नाही, तिला बोलली होती मी नको.
काय लागलं? कुठे लागलं? Bye Tanish, bye bye.
साडेपाचची पण गेली, पावणे सहाची पण गेली.
Phone करत राहा मला, ठीक आहे? सांभाळून घेऊन जा मम्मीला. हा
झालं ना, गणपतीचं आगमन झालं.
हम्म bye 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 bye.
चला, आम्हाला लिफ्ट पर्यंत परत तोंडावर बंद करून आलं. चला, बाय बाय.
चल ना यार, काय टाइमपास करतेस तू? लय टाइमपास करतेस तू. चल, काय झालं?
हा चला, झालं माझं.
अजून तयारी चालू आहे तुझी.
ती झोपली ना आता आराम.
या पेशंटला पण घेऊन चल उचलून.
हा हिला बरं नाहीये आणि तुमची बहीण बरं नाही ना, शीतल ताईला बरं नाही.
चल, हिला डॉक्टरला दाखवू चल. हम्म, तिला बघायला जाऊया शीतलला, मावशीच्या घरीच जायचं आहे. चल.
हा चला गाईस, मावशीला बरं नाही यांच्या आणि यांच्या बहिणी.
ही बघा आराध्या इथं झोपले.
तिला सांगितलं.
माझी आराध्या झोपले, छोटी छोटी आराध्या हवेत झोपले हवेत.
हे हा चार्जर कोणाचा आहे? पियुष आहे ना?
तुम्हाला बोलली तो ड्रेस घेऊन जा, मला आवडलाय.
पैसे ठेवा दिलेत माझ्याकडे तू.
तिथे आहे तो लागले बाहेर.
कोणता? ब्लॅक.
हा द्या ना घेऊन.
नाही प्रिया, पैसे गप्प बस, काय पण बोलू नको.
अहो द्या ना. हा बघा ना, मला एक ड्रेस तिथं आवडलाय, यांना बोलली घेऊन दे, घेऊन देत नाहीये मला.
बिलकुल नाही. पहिलं माझं काम करू आपण, चल. ते हे मनी बनवायचे ते कुठं आहे ते?
आहे तिथे
दुसरा माळ्यावर आहे.
हा हा पहिला आहे.
हा पहिला.
हा. पुरं ओपन आहे हो इथं.
ओपन आहे.
पूर्ण ओपन आहे. बापरे, लहान मुलांची भीती आहे भरपूर. हे बघा गाईस, सेकंड फ्लोअर आहे. हं, कसे आहेत?
हाय.
कसे आहेत?
भाऊजी कुठे आहेत?
तर गाईस बघा, चहा बिस्किट आले. काय ग, काय पिते?
या गाईस, चहा प्यायला, चहा सोबत बिस्किट.
ही नव्हती आली होती सोबत माझ्या, पण मागून आले.
ठोस नाही आणले ह्यावेळेस काही आम्ही.
ठोस.
आम्ही ह्यावेळेस बिस्किट.
हे बघा कसं खात बसले, कप कप कप. हा जाईल जाईल. चहा पी, चहा पी, चल. चला गाईस, निघालो आम्ही. आता ताईंना भेटलो, आईला भेटलो, आता निघतोय घरी. मी करते फोन, करते मी. हा,
एक मिनिट बोला.
Bye.
Bye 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 bye.